गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांडू बहिणू. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हां, जात असून तुमच्या संगीताचा इकडे चाललाय हे असा कारभार चाललाय. कारण की आहे ना, काल <laughs> काल दवाखान्यामध्ये गेले होते, लय दुखू लागलं होतं, तब्येत खूप बरा म्हणजे हे झाली होती, बिघडली होती मायावाली. काय नाही, फासुळीमध्ये चमका निघायला होत्या, छातीमध्ये, फासुळीमध्ये. तर काल दवाखान्यात आले आणि थोडं बरं लागलं, तर मी म्हणलं चला मग आता ह्या मिरच्या लावून घ्यावं. तर दाजीच्या मग काल भांडणं झाले, दाजीनं मला चमक कशामुळे निघली की दाजीनं मला लात मारली माझ्या पोटामध्ये आणि मला चमक निघली बरं का. तर त्याच्यामुळे दवाखान्यात मी ताबडतोब गेले. आता भांडण झाले झाले नव्हते नाही दाखवू शकले ना, काय की लय दुखू लागले होते म्हणून बरं का. दुसरं नाही तर मग लोकाला तर तेवढंच पाहिजे, लोक नाही होय नाही मारून सैना नाही हे करून सैना दाखवितात काही पण खोटं खोटं मला मारलं तरी पण मी दाखवू नाही शकले. पण चला दुसऱ्या वेळेस नक्की दाखवेन बरं का. <laughs> तर सगळ्या झाडामधून ना भांडण बिंडू किती झाडं आणले होते आपण? दोनशे झाडं आणले होते, दोनशे दोनशे तीनशे झाडं होते मिरच्याची. त्या दोनशे तीनशे झाडातून फक्त एवढं झाड राहिले, कारण की इकडं राव लावलं होतं ना त्याच्यामुळं. मग आज मिरच्या काढल्या याच्या, मी म्हणलं चला याच्या मिरच्या काढा होता. त्या झाडाच्या पण मिरच्या काढल्या होत्या बरं का, बरेचशा भरपूरशा मिरच्या काढल्या होत्या, दोन तीन किलो निघल्या होत्या त्याच्या त्या झाडाच्या. आपण नवले नव्हते लावले का ती. तर मग म्हणलं चला आज मस्तपैकी ठेसा करूया हे मिरच्याचा, कारण की ताज्या ताज्या मिरच्याचा ठेसा लय भारी लागतो बघा. लागतो का नाही कमेंटमध्ये जरूर सांगा मला. आणि नेटपाट किती आहे? मला लय नेट पाट आहे, काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लय. त्या झाडाच्या अशा लपाट्या त्या झाडाच्या तर अशा बघावं लागतात, अशा हे अशा बघाय ना तर मग दिसतात बघा. हे बघा, हे का अशा बघावं लागतात. हे हे बघा कशा निघ आहे का. आता मिरच्या तोडल्या तर मस्त पैकी आहे ना. आता हे एवढं निघले बघा बघा. हे आणलं याचं तिकडं. तुम्हाला संगीता याच्यात काय करायचंय? याच्यात लावायचे ना आपल्याला झाड. इथं का कारलं कसं आलंय बघ.
कूलरचं होतं हे, मग कूलरचं काढलं नाही बघ ना, तिथं फा तुटलेला कूलर नव्हतं का आपलं एक? तुम्ही म्हणता संगीत भांडणं कशामुळे झाले तर भांडणं झाले तर थोडेफार आमचे, सांगते तुम्हाला कशामुळे झाले तर. आता याच्यात काय करते माहिती आहे का, हे मिरचीचे रोपं लावते, कारण की ना थोडेफार लावलेत नेऊन वावराकडं, पण कसं तिथं जवळ पाणी पडतोय, पाऊस आहे तवर येतात, नंतर मग सुकून जातात ना ते. पाणी टाकायला तिथं कोणी सांगा ना होय. आणि आपल्या वावरात काय पाणी नाही, बोर आहे, तर बोरला बोरला पाणी आहे, पण पण कसं आहे माहिती आहे का, रात्रीच्या राई रात्रीच्या लाईट येते तिथं, काय असं नाही की दररोज लाईट राहते, पुन्हा आठ दिवसाला कधी कधी राहते, कधी कधी अशी लाईटची लय प्रॉब्लेम आहे भावना बहिणी तिथं. तर मग ह्या मिरच्या मग याच्यातच लावायला लागले, म्हणलं चला याच्यातच लावा, कारण की मिरच्या निघत्यात छानपैकी, आहे की नाही. तेवढ्याच होत्यात की ठेशाला याला, आहे की नाही. दरवेळेस पावशेर अर्धा किलो मिरच्या निघत्यात. तुम्हाला तर माहिती आहे मला किती नीट पाटे झाडं लावायचे आहे ना. जरा झाला असं की मला असं वाटायला की मी म्हणजे घरातून लवकर दुसरीकडे जावा बुवा. तुम्ही म्हणता संगीत तुम्ही चांगल्या घरातून कशाला कुठं चालला, तर अंधश्रद्धामुळं काही पण मनामध्ये आणता.